डोंबिवलीतील राधाई स्वस्तिक होम ही 7 मजली अनधिकृत इमारत असून यामध्ये 42 कुटुंब या इमारतीत राहत आहे. जागा मालकाने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती की ही इमारत बेकायदेशीरपणे माझ्या जागेत बांधली गेली आहे. अखेर उच्च न्यायालयाने पालिकेला इमारत तोडण्याचे आदेश दिले. मात्र या विरोधात रहिवासी आणि स्थानिक भाजप कार्यकर्त्यांचा या इमारतीला तोडण्याचा विरोध केला. यामुळे इमारतीवर कारवाईसाठी पालिका गेले त्यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. पावसात जायचे कुठे असा सवाल इमारतीच्या नागरिकांनी केला आहे. तर रहिवासी आणि कार्यकर्त्यांनी तोडक कारवाईसाठी आणलेला पालिकेचा जेसीबी समोर झोपून रस्त्यावरच बसून राहिले. अखेर इमारतीत राहणाऱ्यांवर पालिकेने कामात अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचे पालिका अधिकारी यांनी सांगितले.
या इथे राधाई स्वस्तिक होम्स म्हणून जी बिल्डिंग आहे ग्राउंड प्लस 7ची, त्या बिल्डिंगला अनधिकृत असल्यामुळे संपूर्ण DPL process महानगरपालिकेकडून झालेला आहे. आणि रिसेंटली 5 जुलै 2024ला माननीय उच्च न्यायालयाने इमारत डिमॉलिश करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार इथे आम्ही आलेलो आहोत. परंतु इथं मोठ्या प्रमाणात जमाव आहे, नागरिक आहेत आणि आमची कारवाई आम्ही करण्याचा आम्ही इथे बसूनच आहोत, कारवाई सुरू करणार आहोत. जागा मालकाची जागा आहे, त्याने त्याच्या जागेमध्ये दुसऱ्यांनी बांधकाम केले माझी तक्रार आहे. त्यानुसार अनधिकृत बांधकामच्या कायद्यानुसार संपूर्ण DPL पूर्ण केलेले आहे.
ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.